नमस्कार, Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. मोहिजा परांडा येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांच्या मनमानी कारभाराला आळा बसणार का? मोहिजा परांडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील जिल्हा परिषद शाळेचा भोंगळ कारभार, शिक्षकाच्या मनमानी कारभारामुळे विद्यार्थ्यांच्या नुकसान याला जबाबदार कोण? शाळेवर शिक्षक वेळेवर येत नाहीत. विद्यार्थी शाळेच्या गेटवर बसून शिक्षकांची वाट पाहत बसताना दिसत आहे. पालकांनी वारंवार शाळेत जाऊन तक्रार करून सुद्धा वेळेवर शाळा भरत नाही, असे नागरिकांच्या तोंडून ऐकायला मिळत आहे. यावर प्रशासन लक्ष घालून संबंधित शिक्षकावर कारवाई करतील का? तसेच मनमानी कारभार मोहिजा परांडा येथे सुरू राहणार, याकडे नागरिकांचे लक्ष वेधले आहे. Republic Maharashtra news, Ahmadpur, Latur.
माझं नाव दत्ता ज्ञानोबा मोजकर. मी मोहिजा परांडा या गावातला एक नागरिक आहे. आज सकाळी 8 वाजून 21 मिनटं झाले तरी शाळेमध्ये एकही शिक्षक अवेलेबल नव्हता आणि शाळेला कुलूप होतं. तर दोन चार वेळेस मी शिक्षकाला सांगितलं की लवकर येत जा, शाळेला सुट्टी घेत जाऊ नका किंवा रजा असेल तर दुसऱ्या शिक्षकाला सांगा, लवकर या. वारंवार सांगूनसुद्धा वारंवार ही चूक जिल्हा परिषद शाळा मोहिजा परांडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड वारंवार चुकी होत असल्याने माहिती देण्यासाठी मी आज समोर आलेलो आहे. नमस्कार.